नमस्कार सर्व स्पर्धक मित्रांचं करिअर ऑर्बिट या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत आहे. जसं तुम्ही माझ्या मागे बघताय की ग्रामसेवक हे आपल्या म्हणजे जे ग्रामीण स्तरावरती जसं एक तलाठी पदाचं जे क्रेज आहे तसंच ग्रामसेवक या पदाचं सुद्धा क्रेज आहे, हो की नाही? तर त्या पदाबद्दलची सगळी माहिती म्हणजे आता मी तुम्हाला काय काय सांगणार आहे, तर पात्रता काय आहे, पगार किती असतो, प्रमोशन, त्याच्यानंतर परीक्षा पद्धती, निवड प्रक्रिया काय असते, वयोमर्यादा काय असते, ओके, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत video बघा. पुढे जाण्याआधी जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, लाईक करून ठेवा, ठीक आहे. आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील विविध पदाबद्दल किंवा आताच्या या व्हिडिओबद्दल, video पूर्ण पाहिल्यानंतर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये टाका, आम्ही नक्कीच त्याचं योग्य पद्धतीने सोप्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. चलो let's start. बघा आता ग्रामसेवक, तुम्हाला माहिती आहे का ग्रामसेवक जे आहे तर ग्रामविकासचं जे आपलं खातं आहे, ग्रामविकास विभाग, ओके, तर त्या खात्यामार्फत हे काम करत असतात. आता काय झालेलं आहे माहिती का, या पदाचं नाव बदललेलं आहे. म्हणजे काय तर लक्षात घ्या, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी, ओके, ह्या दोन्ही पदांचं एकत्रीकरण करून डायरेक्टली ग्रामपंचायत अधिकारी हे पद निर्माण करण्यात आले. आता हा बदल कधी झाला तर I think हा सप्टेंबर 2024 मधला बदल आहे. लक्षात आलं, सप्टेंबर 2024 मध्ये हे झालेलं आहे. म्हणजे आता आपण ज्याला जे ग्रामसेवक हे पद म्हणतो ते काय आहे, ग्रामपंचायत अधिकारी हे पद. दोन पद लक्षात आली, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी, हे जे दोन्ही पद आहेत ही एकत्र करून ग्रामपंचायत अधिकारी सुरू केलं. आता नावातच आहे ग्रामपंचायतीचा अधिकारी पद आणि त्याच्या संबंधित आपल्याला संपूर्ण माहिती आता जाणून घ्यायची आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा हे जे ग्रामसेवक आहेत किंवा हे ग्रामपंचायत अधिकारी आहेत हे काय काम करतात लक्षात घ्या. या पदाची ओळख लक्षात घ्या काय आहे. तर ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायतीचा काम करणारा सगळ्यात महत्वाचा अधिकारी, ओके, जो जन्म मृत्यूची नोंद, कृषी, पाणी हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते इकडे येतात, ओके. ग्रामविकास योजनांच्या अंमलबजावणीचं काम हे करतात, बरोबर. आणि काय झालंय तर आपली जी लोकशाही आहे तीन स्तरावरती आहे, केंद्र, राज्य आणि स्थानिक. तर स्थानिक ह्याच्यातला सगळ्यात खालच्या स्तरावरील महत्वाची जबाबदारी म्हणजे जी ग्राम पातळीवर, ग्रामीण पातळीवर काम करणारा सगळ्यात महत्वाचा अधिकारी, ओके. म्हणजे पंचायत राज यंत्रणेचा मुख्य घटक कसा काय तर लक्षात घ्या, सामान्य जनता आणि प्रशासन ह्याच्यातला ग्रामीण स्तरावरचा महत्वाचा दुवा कोण तर ग्रामसेवक. समजलं? ह्या सगळ्या बेसिक गोष्टी लक्षात आल्या. त्यामुळे ग्रामसेवक किंवा आताच्या आपल्या अपडेटेड माहितीनुसार काय आहे हे ग्रामपंचायत अधिकारी असं पद आहे. लक्षात आलंय? ह्याच्याबद्दल अजून माहिती जाणून घ्यायची आहे. तर <clears throat> बाळांनो, जेव्हा याची ऍड येते ना, जेव्हा याची जाहिरात निघते, तर त्यामध्ये याचा जो उल्लेख आहे तो काय केलेला असतो? येस, याचा उल्लेख काय केलेला असतो? तो असतो ग्रामसेवक आणि कंत्राटी ग्रामसेवक असा त्याचा उल्लेख केलेला असतो. तर ह्याच्यातला डिफरन्स लक्षात घ्या. कोणती म्हणजे ज्या वेळेस ही याची जाहिरात येणार त्यावेळेस त्याचा उल्लेख कंत्राटी असाच असणार. दोघांमध्ये काय फरक आहे? काहीही नाही. पण लक्षात घ्या, हे जे कंत्राटी हा आहे याची व्हॅलिडिटी असते 3 इयर्स. ओके, 3 वर्षानंतर तुम्ही ग्रामसेवक म्हणजे परमनंट अधिकारी म्हणून जॉईन होता. समजलं? म्हणजे असं नाहीये की कॉन्ट्रॅक्ट कंप्लीट झालं की तुम्हाला काढून टाकणार. दोघांची पदं सारखी आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणून यांच्या जबाबदाऱ्या वेगळ्या, याची कामं वेगळी, याचा पगार वेगळा, अशा काही गोष्टी नाहीत. लक्षात येत आहे? तर म्हणजे बघा, याच्यात काही नाही, ऑल इक्वल. फक्त यांनी काय केलेलं आहे की 3 वर्षाचं कंत्राटी पद असं दिलेलं आहे. का दिलेलं आहे ह्याच्या मागचं लॉजिकही लक्षात घ्या. आता ग्रामसेवक म्हणून निवड झाली आणि त्याच्यानंतर एखादा व्यक्ती अजून पुढच्या परीक्षांचा अभ्यास करत असेल आणि तो अजून पुढे गेला, वरच्या पदावरचा त्याची निवड झाली, तर ते पद रिक्त झालं, बरोबर आहे. मग आता ग्रामसेवक झाल्यानंतर एखाद खूप कमी लोक असे असतात की ग्रामसेवकच ह्या पदावर राहतात. ठीक आहे, लोक अभ्यास करून अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. मग त्या केसमध्ये ट्रेनिंगचा ह्याचा म्हणजे ट्रेनिंग आपल्याला दिल्या जाते, ज्या काही सोयी सुविधा दिल्या जातात, तो सगळा खर्च जो असतो तो मेंटेन करण्यासाठी त्यांनी आपल्याला 3 वर्षाची कॅप टाकलेली, एवढं लक्षात घ्या. ओके, काहीही फरक नाहीये. आता हेच म्हणजे कंत्राटी जी सिस्टीम आहे ते कुठे कुठे आहे लक्षात घ्या. ही शिक्षण खात्यामध्ये सुद्धा कंत्राटी शिक्षक भरल्या जातात आणि इव्हन कृषी खात्यामध्ये सुद्धा घेतल्या जातात. ओके, तसंच हे ग्राम विकास जे विभाग आहे तिथे सुद्धा कंत्राटी. तुम्हाला ज्यावेळेस जाहिरात येणार त्यावेळेस तिथे कंत्राटी ह्या शब्दाचाच उल्लेख असणार आहे. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. त्यामुळे गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. असं नाहीये की परीक्षा देऊन 3 वर्षासाठीच आम्ही तिथे जाणार आहोत का, तर असा काहीही मुद्दा नाही. Is that clear? Okay, तुम्ही 3 वर्ष त्या पदावरती काम केलं की तुम्ही परमनंट ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी म्हणून तिथे लागणार आहात. क्लिअर आहे? डन. ठीक आहे, चलो पुढचा मुद्दा बघूया आता, पात्रता. ओके, आता ह्याची पात्रता, आता शैक्षणिक म्हणजे सगळ्याच गोष्टी सांगायची झाली तर बघा, कोणत्याही शाखेतले 12वी, ओके, त्याच्यामध्ये किमान 60% और इंजिनियर डिप्लोमा, म्हणजे एखाद्याने इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलेला असेल. ओके, आता इंजिनियरचा डिप्लोमा किती वर्षाचा असतो? येस, 3 इयर्स. ओके, लक्षात येतंय? या ज्या बेसिक गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय त्या येतात का लक्षात? 3 इयर्सचा जो डिप्लोमा आहे तो इकडे वर्क होत आहे. ओके, बघा त्याच्यानंतर एक आहे समाज कल्याण म्हणजे BWS याची पदवी, म्हणजे समाज खात्यामध्ये त्यांना आवड असली पाहिजे. लक्षात येत आहे? और याला सुद्धा अजून एक आहे. ओके, 10वी, ओके, आणि कृषी विषयाचा 2 वर्षाचा डिप्लोमा. बघा अटी काय आहे, 10वी प्लस कृषी 2 इयर्स डिप्लोमा. एवढ्या सगळ्या अटी, म्हणजे एवढ्या सगळ्या नाहीये, याच्यापैकी लक्षात घ्या प्रत्येक ठिकाणी मी ऑर टाकलेलं आहे, याचा अर्थ होतो किंवा हे किंवा हे किंवा हे, 4 जी वेगवेगळी पदं आहेत त्याच्यावरनं तुम्हाला या गोष्टी लक्षात आल्या आहेत. येस, क्लिअर आहे? तुम्हाला काय शैक्षणिक पात्रता पाहिजे ही गोष्ट लक्षात आलेली आहे. 12वी मध्ये किमान 60%, म्हणजे असं नाही की आर्ट्सच पाहिजे, कॉमर्सच पाहिजे, सायन्स, आर्ट्स कॉमर्स सायन्स ह्याच्यात, किंवा इवन तुम्ही वेगळ्या बोर्डातले असाल आणि तिथूनही तुम्ही काढलेले असाल, 12वी झालेली आहे ना, 60%च्या वर गुण पाहिजे, किंवा इंजिनिअरचा जो डिप्लोमा असतो 3 इयर्सचा तो पाहिजे, किंवा समाज कल्याण विभागाची ज्या जागा असतात BSW, okay, तर त्याची पदवी पाहिजे. त्याच्यानंतर 10वी आणि कृषीचा 2 वर्षाचा डिप्लोमा हे पाहिजे. ह्याच्यातली कोणतीही व्यक्ती पात्रता पूर्ण करू शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ह्यांना आता पगार किती असतो, तर लक्षात घ्या आता म्हणजे 2023 मध्ये जी ऍड आली त्याच्यानंतरच्या गोष्टी सांगते. तर बघा पहिल्यांदा तुमचं जेव्हा सिलेक्शन होणार तेव्हा ते काय होणार आहे, कंत्राटी. ओके, काय होणार आहे, कंत्राटी ग्रामसेवक, बरोबर. आता हे कंत्राटी ग्रामसेवक आत्ताच्या घडीला ह्याला पेमेंट आहे 16,000 रुपये. तुम्हाला 3 वर्ष 16,000वर जॉब करावा लागणार आहे. ओके, पूर्वी म्हणजे 2023च्या आधी तर हे 6,000 होते, आता तरी 16,000 केलेत. ओके, आणि 3 वर्षानंतर तुमची सायकल चेंज होते, लक्षात येते. 3 वर्षानंतर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इकडे येणार आहे, काय झाले, परमनंट ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी. ओके, आता इथे तुम्हाला लागू होतो 7वा वेतन आयोग. आता सध्याच्या घडीला आपण जर का विचार केला हा, तर 7वा वेतन आयोग तुम्हाला लागू पडणार आहे. आणि इथे तुमची सॅलरी स्टार्ट होते 25,500 ते 81,100. ओके, हा 81,100. आता इथे लक्षात घ्या, हे तुमचं ड्युरेशन आहे, म्हणजे जसं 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 वाढत जातील जे पर्सन्स अलाउन्सेस, म्हणजे 3 वर्षानंतर बाळांनो तुमचा साधारण पगार हा 42,000 पर्यंत जातो.
3 वर्षानंतर स्टार्टिंग. आता ही जी सॅलरी स्केल आहे ह्याला शासकीय बागेमध्ये लक्षात घ्या, ही S8 level आहे. ओके, आणि रिटायरमेंट पर्यंत बाळांनो तुम्ही S18 scale पर्यंत पोहोचता. म्हणजे जो तुम्हाला 42,000चा पगार स्टार्ट होतो तो रिटायरमेंट पर्यंत साधारणपणे 1.5 लाखाच्या घरापर्यंत जातो, म्हणजे 1 लाख 40-42 पर्यंत. ओके, इथपर्यंत तुम्हाला पगार मिळणार आहे. तुमचे प्रमोशन्स पण त्याच प्रकारे आहेत, समजलं? हा, आणि इथे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली ती अशी की हे सगळं झालं हे तर पाहिजे, आणि ह्याच्या सोबत the most important ह्या सगळ्यासोबत एक आहे ते म्हणजे MSCIT चं सर्टिफिकेट. म्हणजे असं सजेशन आहे की तुम्ही आताच कव्हर करा. तसं तुम्ही जॉब जॉईन केल्यानंतर 2 वर्षात सुद्धा MSCIT चं सर्टिफिकेट सबमिट करू शकता आणि हे सगळ्याच पदांसाठी इम्पॉर्टंट असतं. 2 वर्षाचं जे ड्युरेशन आहे ते सगळ्यांना आहे, पण तुमच्याकडे आता जर का वेळ असेल तर शुभस्य शीघ्रम, वाट पाहू नका. क्लिअर? बघा, हा वेतन आयोग आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहे. ठीक आहे, म्हणजे इन हँड तुम्हाला कितीपर्यंत पगार पडतो हे तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपला मुद्दा आहे प्रमोशन. तर लक्षात घ्या, पहिले तुम्ही काय होतात, कंत्राटी, बरोबर आहे. तिथून तुम्ही काय झाले, ग्राम पंचायत अधिकारी, बरोबर. आता कंत्राटी पासून इथे यायला तुम्हाला लागले 3 इयर्स. आता इथून खाली 10 इयर्सची गॅप आहे. मग पहिलं पद आहे तुमचं विस्तार अधिकारी. पहिलं प्रमोशन जे तुमचं होणार 10 वर्षानंतर ते होणार विस्तार अधिकारी. ओके, पुन्हा त्याच्यानंतर तुमचं 10 वर्षाचं प्रमोशन आहे, याच्यावर तुम्ही होणार आहात सहाय्यक गट विकास अधिकारी. लक्षात येते, काय होणार आहात, सहाय्यक गट विकास अधिकारी. लक्षात येते. आणि याच्यानंतर पुन्हा 10 वर्षांनी, म्हणजे हे लास्ट प्रमोशन आहे बरं का, इकडे तुम्ही डायरेक्टली होणार आहात गट विकास अधिकारी. म्हणजे MPSC तून अभ्यास करून जे बघा लक्षात घ्या, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर गट ब क्लास 1चा जे गट ब ची जी पोस्ट आहे ती इकडे आहे, तिथे तुमचं रिटायरमेंट पॉइंट आहे. लक्षात येते. म्हणजे पहिले 3 वर्ष 10 10 10 म्हणजे साधारणपणे 33 वर्षाची जी सर्व्हिस असेल तुमचं रिटायरमेंट इकडे होणार आहे. समजतंय? आणि तुम्हाला माहितीये ना तुम्हाला पेन्शन कसं मिळणार आहे शेवटच्या पदानुसार, जेव्हा लागू होईल पुन्हा एकदा त्यानुसार. लक्षात आलं? हे झाला प्रमोशनचा मुद्दा. ओके, आता एक महत्वाचं ते म्हणजे वयोमर्यादा. तर लक्षात घ्या, तुम्हाला ही परीक्षा देण्यासाठी किमान 18 वय. ओके, मग तुम्ही जर का SC, ST, OBC, NT या कॅटेगरीत असाल तर तुमची कॅप आहे 43 वर्ष.
पर्यंत, हा मुद्दा लक्षात घ्या, 18 पासून पर्यंत. हा, आता इथे ओपन मध्ये असाल तर तुम्हाला 38 वर्षापर्यंतच देता येतं. लक्षात घ्या, महिला, विधवा असं काही आरक्षण नाहीये, खेळाडू वगैरे, खेळाडूला एज रिलॅक्सेशन नाहीये. आणि इथे एक मुद्दा लक्षात घ्या पुढे, दिव्यांग, भूकंपग्रस्त, राईट, आणि प्रकल्पग्रस्त ह्या कॅटेगरीत तुम्ही असाल तर तुम्हाला वयाची अट आहे 45 वर्ष. ओके, आता तुम्ही जर का हा video बघत असाल किंवा माझा दादा आहे, माझी वहिनी आहे, इव्हन माझे बाबा पण आहेत, ओके, आई आहे आणि ती देऊ इच्छिते या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर प्लीज जेव्हा जेव्हा ऍड येईल त्यानुसार अभ्यास करायला लागा. त्याच्यासाठी काय आहे, आपली स्पेसिफिकली ग्रामविकास ग्रामपंचायत अधिकारीची बॅच आहे किंवा तुम्ही डायरेक्टली सरळ सेवेची बॅच जॉईन करून ठेवा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या. आता हे कसं ओळखायचं तर लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन मध्ये आपण ऍपची लिंक दिलेली आहे, करिअर ऑर्बिट अकॅडमीची ऍपची लिंक दिलेली आहे. आत्ताच ऍप डाउनलोड करून ठेवा आणि तुम्हाला जी बॅच जॉईन करायची ना ती तुम्ही करू शकता. येत आहे लक्षात? नेक्स्ट बघा, परीक्षा पद्धती. <clears throat> Okay, आता ही परीक्षा पद्धती काय आहे तर पहिली गोष्ट म्हणजे याला आहेत 100 प्रश्न. ओके, प्रत्येक प्रश्नाला आहेत 2 गुण. हा, इथे लक्षात घ्यायचं, नो निगेटिव्ह मार्किंग. क्लिअर? म्हणजे कुठच्याही याला निगेटिव्ह मार्क्स नाहीत, प्रश्न चुकला तरी सुद्धा. हा बेसिक मुद्दा. ठीक आहे. आता इथे तुम्हाला आहेत विषय, लक्षात घ्या काय आहेत. पहिला आहे मराठी, मग आहे इंग्रजी, मग आहे सामान्य ज्ञान, त्याच्यानंतर आहे बौद्धिक चाचणी. आता बौद्धिक चाचणीमध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हीही घटकांचा समावेश आहे. आता ह्या सगळ्याचे काय होतात तर प्रत्येकी 15 प्रश्न, म्हणजे किती झाले बाळांनो, ह्या सगळ्याला मिळून येणार आहेत 60 प्रश्न. लक्षात आलं? मग आता 40 प्रश्न कसले असणार आहे तर तांत्रिक घटक आहे. काय आहे? तांत्रिक घटक, त्याचे तुम्हाला येणार आहेत 40 प्रश्न.
ठीक आहे. मग ह्याचं आता लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण अभ्यासक्रम विश्लेषण म्हणजे स्पेसिफिकली ग्रामसेवक या पदाच्या जे अभ्यासक्रम विश्लेषण ज्यावेळेस बघू त्यावेळेस डिटेलमध्ये तुम्हाला आमच्या कोणत्याही फॅकल्टी मार्फत तो video अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे. पण तुम्हाला आता लक्षात येते मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित, बुद्धिमत्ता ह्या सगळ्या आणि तांत्रिक घटक काही विशेष नाहीयेत. लक्षात घ्या, कृषी, पर्यावरण आणि ग्रामीण स्तरावरचे जे काही वेगवेगळे योजना आणि विषय असतात त्याच्याशी संबंधित तांत्रिक घटक आहेत, त्याचे 40 प्रश्न असतात. ओके, 2 तास पेपर. आणि हा ह्याचा जो पेपर आहे तो मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत अवेलेबल, हेही लक्षात घ्या. काय पेपर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. Is that clear? Okay, सगळे मुद्दे लक्षात आलेले आहे. मी तुम्हाला ग्रामसेवक ह्या पदाची जेवढी बेसिक माहिती द्यायला पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे, ही सगळी माहिती इथे अवेलेबल केलेली आहे. अभ्यासक्रमासाठी आपण लक्षात घ्या, आपला एक मराठीचा, एक गणिताचा, इंग्रजीचा एक video आलेला आहे बघा, ज्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क आणि कसे टॉपिक कव्हर करायचे हे व्हिडिओज आपण टाकलेले आहेत. तर ते आपल्या चॅनलवरतीच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये सर्च करून पाहू शकता. डिटेलिंगमध्ये दिलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा वेगळं ॲज सच काही नाही. ओके, सो ते बघून घ्या. आता मी या व्हिडिओला इथेच थांबते. तुमचे जे काही डाऊट्स असतील ना प्लीज कमेंट्समध्ये टाका, आम्ही त्याचे योग्य प्रमाणे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि हो, ऍप डाउनलोड करायला विसरू नका. जय हिंद.